एक पात लागली, एक पात लागली आज. तुम्ही आज टाइम कम केला. एक पात लागली आमची.
समजते होत्या ना, पण तिथे जेवायला गेले तेवढे घाई झाली माझी.
हा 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 का सवासणी होत्या त्यांची, आखाडाचा महिना आहे ना. या आमच्या मालकीन बाई लय मायाळू आता आमच्या मालकीन खरंच.
हॅलो,
हा हॅलो करा.
जायला पाहिजे ना सगळ्यांच्याकडे.
हा
आज त्यांना गरज आहे, उद्या आपल्याला गरज आहे.
हा उद्या त्यांना गरज आपल्याला गरज नाही का?
हो.
हा बरोबर आहे. आताशी आली.
ती पाच धरली बाई.
हा ही एक लावली आम्ही आता.
अच्छा अच्छा, मला थोडा उशीर झाला, तिकडच्या शेतात गेलो होतो म्हणून.
हा हा म्हणलं मॅडम कशा नाही आल्यात. हा जेवल्या मग?
जेवण केलं, सकाळी नाश्ता केला होता, थोडं जेवण केलं तिथं.
हा हा हा
हा, मग आलो आता, म्हटलं तुम्ही आला असता.
हा हा एकदा हॅलो करा माझ्या फ्रेंडला.
हॅलो हॅलो, खूप छान छान व्हिडिओ बनवतात या.
त्यांना. हा हा
स्वभाव पण खूप छान आहे. यांना सबस्क्राईब काय सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक हा लाईक धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो आमची आता सुट्टी झाली. हे पहा एवढं खुरपिले आम्ही, तिकडं पण पाथा लावल्या आणि आता घरी जायचा वेळ झालाय. हे आमचं ही विक हे कशा हसू राहिले आता. चला घ्या पिशव्या. तर सहा वाजले, सहा वाजता आमच्या सुट्टी होती आणि संध्याकाळी सुट्टी झाली का यायच्या म्हणजे अगोदर यायच्या टायमाला नाही एवढा आनंद होती, एवढा सुट्टी व्हायच्या टायमाला होतोय. सुट्टी झाली का लय आनंद होतो बाई. तुम्हाला होतो का आनंद? अगं म्हणती रडू येतोय आम्हाला. जाय मग माग पळत्या मालकीनी पशी जाऊन बस. तर लय आनंद झालाय आज सुट्टी झाल्यावर, खूप आनंद होतो.
गांधी साडी भरावी.
तुम्हाला पण होतो का कमेंट मध्ये नक्की सांगा बहिणींनो. आणि आता चाललोत आम्ही. हो कोणत्या आईबाईचा उडी दे काय नाही, किती तण झालंय त्याच्यात. हे बघा
चलो रे भाई चलो.
किती गवत झालंय ग,
गांधी
खुरपून घ्यायला पाहिजे. एवढं पावसामुळे एवढे तण झाले तर हे बघू शकता तुम्ही. उडी दे, हे
मी येत नाही.
फुलाला आलाय फार, फुलं आले त्याला, हे
मी फुल
फुलं आले तर आणि त्याच्यात गवत इतकं आहे.
यो फुलं दाखव.
बाय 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 दिसना सुद्धा.
लयच हिरवं हिरवं रान, आमच्या गावाकडचं वातावरणच वेगळं आहे बाई, लयच भारी आहे. इकडे डोंगर आभाळ आलंय काय काय नू. यांच्या का कॅमेरा केल्या का नुसती हसत्यात बाई, तिला लाज वाटते. पहिल्यांदाच तिंच्या का कॅमेरा धरलाय ना. तर फ्रेंड ह्या आम्ही खुरपिलेल्या तुरी आता हे इथून त्या लिंबापर्यंत त्या, आणि हे इकडं खाल्ल्या वावरात ह्या पण आम्ही खुरपिलेल्या आता. ह्या म्हणजे दोन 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 हप्त्यापासून खुरपित होत आम्ही. हे इकडं खाली एक वावर आहे त्यांचं, हे एक हे एक आणि हे एक वावर आम्ही खुरपिले. एवढं एवढं तण होतं, एवढं तण होतं तर दिसतच नव्हत्या तुरी कुठे येता आणि गवात कुठे येते दिसतच नव्हतं. जाव जेव्हा त्या तुरी गवात काढलं तेव्हा भारी वाटायला लागल्यात आता हे इकडं. तरी ते तिथं पण डामखे राहिलेत मालकीन, आता ते घेईल चट म्हणजे मॅडम. ते हे एवढं राहिले, एक सरी राहिलेली आहे त्यांच्याकडून, त्या म्हणल्या मी घेईल. आणि हे एवढं खुरपिलंय आम्ही आणि ती थाल्लं. आणि हे इकडं पण चिचिकड त्यांचं, ह्या इकडं खाली ह्या इकडं खाली वावर आहे त्यांच्यावालं, ती धाल्लं पण कपाशी खुरपिली आम्ही. तर आता आम्ही घरी चाललोत, आनंदात आनंदात घरी चाललोत. पोरये मनसात रिमझिम पाणी पोरये मनसात रिमझिम पाणी
म्हणताय मागं. आई तुला रे म्हणताय एकदा.
वनताई माग अयो किती भारी गवत आहे. आमची वनताई कशी चालली पुढं, किती छान गवत आहे इथं.
आई म्हणताय माग.
रील लय भारी निघन बाबा. आणि तुम्हाला दाखवते मी इथं थोडस पाणी तिथं चालू, तिथं मी एक रील्स बनवली होती, ती तुम्ही इंस्टाला जाऊन नक्की पहा. माझं इंस्टावर पण चॅनेल आहे chanda Pawar नावाने, तर तिथं तुम्ही नक्की जाऊन पहा. तिथं खूप छान मी रील बनवली होती आणि खेकडा पण पकडला होता. तू ना त्यानावर पाणी ना थेंब. बघा उडद, उडीदच जास्त आहेत आमच्या इकडं, जास्त पेरलेले उडीद.
तर हे इथं मी रील बनवली होती इंस्टाला, तर खूप जास्त म्हणजे शेअर पण झाली, व्हायरल म्हणजे जास्त लाईक पण आल्या होत्या इथं. आणि इथं मी खेकडा पकडला होता आणि इथं इथं पकडलं होतं. तिथून माझ्या पोरांनी मो कॅमेरा पकडला होता म्हणजे मोबाईल. तर इथं मी रील बनवली होती, तर खूप छान आहे ती, तुम्ही इंस्टावर जाऊन नक्की पहा, खूप छान आहे. इकडं वातावरणच लई छान दिसतंय. तोंड हात धुवायला लागलेत बाई पोरी, हात पाय भरलेत लई. धुई धुई कुठे होती?